नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव नानासाहेब लक्ष्मण रंदे, मुक्काम पिंपळदरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
ओके. आता ही पानगळ कधीची आहे या प्लॉटची?
या प्लॉटची पानगळ 7 फेब्रुवारी.
7 फेब्रुवारी. आणि ही व्हरायटी भगवा म्हणजे सेंद्रिय आपण म्हणतो ती आहे.
हां.
हे किती वर्षाची झाड आहे ती?
ही 96ची बाग आहे. 96.
1996चा प्लॉट आहे. ह्या प्लॉटमध्ये किती झाड आहेत हे सर्व?
या प्लॉटमध्ये 900 झाडे.
हे 900 झाड आहेत आणि सर्व तुमचे 3-3,500 झाडं आहेत टोटल.
4,500 आहे.
साडे आता नवीन लागवड पकडून.
नवीन नवीन आताश. हां.
ओके. तर आता जे काही सेटिंग झालेलं दिसतंय हे कसं आहे, त्याच्यासाठी बेसलला तुम्ही काय नियोजन केलंय किंवा काय रेस्टमध्ये काय नियोजन केलं होतं ते एकदा सांगाल?
रेस्टमध्ये मी साधारण bhusampannaच्या 2 किलो एकरी पर प्लॅन्ट
हा, पर प्लांटच्या हिशोबाने.
दिलेले आहे.
ओके.
आणि त्याच्याबरोबर आता सेटिंगमध्ये सुद्धा मी साधारण एकरी पर प्लॅन्ट साधारण 1-1.5 किलो उजून bhusampanna
वापरलेलं आहे.
वापरलेला आहे.
त्याच्यासोबत काय काय वापरलं होतं आत्ता?
मी त्याच्याबरोबर 10-26 घेतले साधारण अर्धा किलो.
ओके. ओके.
आणि त्याच्याबरोबर मायक्रोन्यूटन्स 10 किलो, बेनसल्प 25 किलो, पॉलिसल्फेट 25 किलो आणि मायक्रोराईज 8 किलो.
ओके. इतकं आपण वापरलेलं. आता आपल्याला दिसतं इथं मधमाशी पण आपल्याला सगळीकडे आलेली दिसते एकदमच चांगल्या प्रकारे. मधमाशीचं प्रमाणाबद्दल काय बोलाल?
मधमाशी साधारण जे स्प्रेइंगमध्ये जे औषधं असतात ते साधारण जैविक असतात, ट्रेसर असतं किंवा सुप्रीम असतं.
ओके. आणि हे स्प्रे मारताना तुम्ही संध्याकाळी मारता, त्याच्यामुळे मधमाशी आता पाहिलं तर एकदमच खूप प्रमाण आहे.
आणि संध्याकाळी स्प्रे मारतो. हां, एकदम भरपूर प्रमाणात.
सकाळी किती वाजल्यापासून मधमाशी किती वाजेपर्यंत दिसते?
सकाळी साधारण 7:30 पासून मधमाशी दिसते.
ओके.
हां
ओके. आणि आता जे काही दिसतंय आता हे जे सेट झालेलं आहे हे एक 4-5 किंवा 7 दिवसापूर्वी सेट झालेलं आहे तुम्ही म्हणता.
हां हां, 7 दिवसापूर्वी.
आणि हे जे काही दिसतंय आता हे आत्ता सेट झालेलं आहे नुकतंच.
हां हां हां.
सेटिंगचं प्रमाण कसं दिसतंय तुम्हाला एकंदरीत सगळं?
सेटिंगचं आता शेड्यूलमध्ये असं आहे का शेड्यूलमध्ये मी साधारण 10 दिवसाला गोल्ड फॉर सॉईल देतो.
ओके.
ते साधारण 05234 नाही तर मायक्रोटन बरोबर, नाही तर अशा पद्धतीने 10 दिवसाला ते शेड्यूलमध्ये जातच.
ओके.
बाकी ते एकरी 1 लिटर, 1 लिटर.
एकरी किती देतात ते? 1 लिटर देता. ओके.
आणि वरून स्प्रेमध्ये ब्लूम गोल्ड गेलेले,
ओके. ब्लूम गोल्डचे किती स्प्रे गेलेत?
2 स्प्रे गेलेले फ्लावरिंगसाठी.
म्हणजे फ्लॉवरिंगसाठी तुम्ही ते मारलं.
हां,
आणि फॉलिओ गोल्ड किती गेलं?
फॉली गोल्ड स्प्रेमधून 2 वेळा घेतले.
2 वेळा.
हां,
आणि सोबत मायक्रोन्युट्रिएंट गेलेत त्याच्या?
मायक्रोटन गेलेली.
ओके. आता ही जी काळोखी दिसते आपल्याला सर्व, आता जवळपास असं समजा 4 वाजले आणि प्लॉटला पाणी दिलेलं नाहीये, दिसतंच आपल्याला खाली.
हां हां हां.
तरी पण ग्रीनरी एकदमच चांगल्या प्रकारे आहे. का आता इथंच आपल्या डोळ्यासमोर हा नवीन शूट आलेला दिसतोय, त्याच्यावरूनच आपल्याला कळतंय की एकदम चांगल्या प्रमाण म्हणजे प्रकारे ग्रीनरी पण चांगली.
हां. हो हो आहे.
आणि ह्या पानाची जर साईज तुम्ही पाहिली, तुमच्या हातावर जर ठेवलं तर लगेचच कळेल काय साईजचं पान आहे. आणि रफनेस पण एकदम चांगला आहे, ग्रीनरी पण एकदम चांगली पानाची.
हा आहे ना.
तर सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की शेतकऱ्यांना बऱ्याच वेळा सेटिंगच्या समस्यांमधनं पुढे जावं लागतं.
हा, जावं लागतं ना.
यावर्षी तुम्हाला त्या समस्यांमधून जावं लागलं की नाही जावं लागलं? म्हणजे तुमचा ह्या वर्षी
चुकून माझ्याकडून गेल्या वर्षी आहे ना सेटिंग पिरियडला bhusampanna वापरलं गेलं नाही.
नव्हतं गेलं.
हा, नव्हतं गेलं तर इतका त्रास झाला ना, भयानक त्रास झाला मला.
ओके ओके
जवळजवळ साधारण आता 2 महिन्यात माझी सेटिंग पूर्ण झाली.
ओके
आता कंप्लीट आज 10 तारीख आहे, 2 महिन्यात जवळजवळ आता माझ्या हिशोबाने आता झालंय ते भरपूर झाले, साधारण 250च्या पुढे सेटिंग झालेलं आहे आता.
ओके. आता सध्या 250च्या पुढे एका झाडावर आपल्याला सेटिंग झालेली दिसतंय.
हां हां. आणि जर अजून 15 एक दिवसांनी, हां हां, 15 सेट होणार आहे.
हे काय हे जे दिसतंय हे अजून 15 दिवसात आपलं सेट होणार आहे
आणि ते त्याचा हिशेब केला 300-350च्या वर संख्या जाईल झाडा एका झाडावर.
एका झाडावर एकदम. आणि
आणि ही साधारण 2.5 महिने सेटिंग होऊ राहिली आणि गेल्या वर्षी जवळ 3-3.5 महिन्यामध्ये मला साधारण 150च्या आसपासच सेटिंग मिळाली.
बरोबर.
इतका हातभाव लागला.
म्हणजे
म्हणजे bhusampanna सेटिंगला फार मदत करतं, त्याच्याबरोबर झाडाची केनोपी पण छान राखून ठेवतं.
हा तेच ना, आता गोल्ड फॉर सॉईल झालं, फॉलिओ गोल्ड झालं,
हां. आणि आत्ताच बऱ्याच जणांच्या प्लॉटमध्ये आलो, टोमॅटोचं बघितलं, हा काकडांचा, तर त्यांचं म्हणणं आलं का ज्याने ज्याने शेणखत वापरलेले, कच्चं शेणखत वापरून फार टोमॅटोची जिकडे तिकडे मर दिसते लागून.
आपण आता जस्ट प्लॉट पाहून आलो. हा त्यांचे आता मित्रच आहे तिकडं जुन्नर भागामध्ये त्यांचे मित्र आहे, ते व्हिजिट करून आलेले आहेत.
हा हा, तिकडे जुन्नर भागामध्ये पण bhusampanna वापरल्यानंतर टोमॅटोची मर थांबते, वाढ, ग्रोथ, सगळ्या गोष्टी सगळ्याला एकदम एकदम वरदानाची.
नक्कीच. म्हणजे जे काही शेतकरी आता टोमॅटोची लागवड करणारे असतील, जे डाळिंबाची आता सेटिंगमध्ये असेल कुणाचा प्लॉट, त्या लोकांनी नक्कीच वापरलं पाहिजे.
सांगायचं म्हणजे असं का आपला प्लॉट पाहून आहे ना, म्हणजे लगेच गोल्ड फॉर सॉईलचे ॲप्लिकेशन शेजारी करू राहिलं.
हा आजूबाजूचे लोक पाहून.
हा, लगेच मग आम्हाला पण द्या बुवा, आम्ही टाकतो, देतो. तुम्ही नेमकी काय केले?
बरोबर.
96ची आमची नवी बाग आहे म्हणतात, तिची कॅनोपी इतकी छान नाही, सेटिंग होऊ नाही राहिले, आणि तुम्ही काय करता बा नेमकी, त्यांचं असं म्हणणं.
हम्म. हम्म. बरोबर. हा म्हणजे नवीन काय करताय तुम्ही हे प्रत्येक जण विचारतो.
हा हा
आणि सर्वात महत्वाचं, ज्यावेळेस आपण प्लॉटमध्ये येतो त्याच वेळी आपल्याला ग्रीनरी म्हणजे प्लॉट नजर अट्रॅक्ट करतो पूर्ण.
हा. बाहेरूनच लोक म्हणतात यांनी काय केले, काय केले.
काय केलंय
शेजारचे प्लॉट बघितले ना, बाहेरून म्हणतात तुम्ही हे काय केलेले. आणि ते पाहून बाकीचे सर्वच लोक गोल्ड फॉर सॉईल, फॉली गोल्ड, आता याच्यानंतर फळाची साईज होणार, साईज गोल्ड, हे सगळे वापर.
दिसतच आता. नक्कीच, म्हणजे झेंडूसाठी साईज वापरताच आहेत ते आता साईडला.
हा हा हा.
आणि हे जर आपण पाहतोय नवीन सेटिंग जी होती ही बंचमध्ये झालेली पण आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसते, त्याचा पण स्ट्रोक आपल्याला एकदमच चांगला दिसतोय.
हा.
आता सगळ्यात महत्त्वाचा विषय हा असतो की ठीक आहे, आता इथपर्यंतचं नियोजन झालं, याच्या पुढचं जे नियोजन आहे त्या नियोजनामध्ये आता बऱ्याच जणांच्या ह्या समस्या असतात की जो काय बेसल डोस भरायचा आहे सेटिंग नंतरचा, म्हणजे साईजसाठीचा, तो काय भरावा, कसा भरावा.
हां.
त्यानंतर आता बऱ्याच जणांची समस्या ही असते की खाली मुळी चांगली डेव्हलप झालेली, मग खाली आम्ही जो काही बेड आहे त्याच्यावर ते खत कसं टाकू, खड्डा करता येत नाही मुळी चालू असल्यामुळे, मुळी तुटायला पण नको.
हां.
तर याबद्दल काही सांगाल तुम्ही?
मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो का तुम्ही पहिला डोस भरताना ना कोली घेऊन दिला पाहिजे.
ओके, खड्डा करून दिला पाहिजे,
साधारण हा ड्रीप खाली खड्डा करून जेवढी खताला जागा लागते प्लस त्याच्यात माती मिक्स करण्यासाठी डबल माती ह्या हिशोबाने एवढा खड्डा घेतला पाहिजे आणि त्या खड्ड्यात ते मिक्स करून ते खत दिलं पाहिजे मातीत.
मातीत मिक्स करून दिला पाहिजे.
त्याच्यात साधारण बाबा तुम्ही जे रेस्ट पिरियडला तुम्ही 2 किलो दिलं पाहिजे bhusampanna. ज्यावेळेस तुम्ही पहिला डोस भरत असाल सेटिंग साठी म्हणजे पानगळीनंतर, तर त्या काळामध्ये तुम्ही साधारण 1 किलो bhusampanna प्लस 10-26 अर्धा किलो, त्याच्याबरोबर पॉलिसल्फेट, बेनसल्फ आणि मायक्रोटन आणि मायक्रोरायझा या अशा पद्धतीने तुम्ही ते सगळं त्याच्यात मिक्स करून दिलं पाहिजे.
ओके, बरोबर. म्हणजे झाडाचं तुमचं जे वय असेल किंवा झाडावर जितके फळं असतील त्याच्यानुसार.
आणि हां हां त्याच्यानंतर तुमची सेटिंग झाल्यानंतर तुम्ही तो बेसल डोसमध्ये हेच ॲप्लिकेशन ह्याच प्रमाणात किंवा थोडं कमी जास्त प्रमाणात त्याच्या खर्चाच्या बजेटनुसार तुम्ही साधारण ड्रीप खाली साधारण अर्धा किलो 10-26, त्याच्याबरोबर 25 किलो बेनसल्फ, 25 किलो पॉलिसल्फेट, 10 किलो मायक्रोन्यूटन्स आणि मायक्रोरायझा साधारण 4 किलो किंवा 8 किलो या हिशोबाने त्याच्यात मिक्स करून आणि त्याच्याबरोबर भूसंपन्नच्या साधारण एकरी 7 ते 8 बॅगा ह्या दिल्या पाहिजे. आणि ते देताना साधारण ड्रिपर खाली आपण या पांगून टाकलं पाहिजे आणि त्याच्यावर वरून माती टाकली पाहिजे.
बरोबर बरोबर. म्हणजे मातीत मिक्स करून मग वरनं माती, साईडची माती वर टाकावी.
हां, असं हां, थोडक्यात आपण चपाती किंवा बाजरीची भाकरीचा आकार जेवढा असतो ना तेवढ्या जागा ओललं होतं आणि त्या हिशोबाने ते पांगून त्याच्यावर माती टाकली पाहिजे
ओके, बरोबर बरोबर. म्हणजे ज्या भागात तुमचं पाणी पडतंय तेवढ्या एरियामध्ये ते वरून मातीत मिक्स करून, बरोबर,
त्या भागामध्ये. हां, वरून माती टाकली पाहिजे जेणेकरून तुमची मुळी डिस्टर्ब होणार नाही, तुमचं खत व्यवस्थित लागू पडून तुम्ही पांगून टाकल्यामुळे एका जागा ढीग न करता ते व्यवस्थित असं गोल पांगवलं पाहिजे आणि त्याच्यावरून माती साधारण ते व्यवस्थित गाडीली ह्या प्रमाणात माती टाकली पाहिजे.
गेली पाहिजे.
हां.
आणि दुसरी गोष्ट ही की हा बेसल डोस गेल्यानंतर जे काय आता प्रत्येकाची जमीन वेगळी आहे, ते पाण्याचं नियोजन कसं करावं? तुम्ही मगाशी आपला जो विषय झाला की सेट,
सर्वसाधारण आता साधारण एप्रिल मे एप्रिल मेमध्ये जर काळी जमीन असेल झाड तर 2 दिवस आड आणि हा वापसा कंडिशन 2 दिवस आड काळ्या जमिनीला पण येते मे जून एप्रिल मेमध्ये.
ओके ओके, वापसा कंडिशनवर थोडंसं थोडक्यात. ओके,
आणि जर तुमची जमीन हलकी असेल तर एक दिवस आड तेवढी पुरेशी होती डाळिंब.
आणि झाडाला जे काही ड्रिपर आहेत ते दोन्ही बाजूनी असावेत, जेणेकरून
हा, असं आहे, असं झाड जर तुमचं शक्यतो पहिल्या वर्षाला असेल तर सिंगल डे लाईन चालू शकते, परंतु शक्यतो डबल जर असेल तर तुम्हाला त्याचा एक्स्ट्रा बेनिफिट मिळू शकतो.
नक्कीच. आता आपण इथे पाहतोच आहे की हे झाड जुनं आहे, हा नवीन शूट झालेला आहे. त्याच्यावर जर आपण सेटिंग मोजलं 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, म्हणजे एकाच फांदीला आपल्याला इथल्या इथं 16 फळं लागलेले दिसतात. आणि फांदी पण आपल्या डोळ्यासमोरच आहे आणि त्याचे पानं जरी पाहिले तर हे लक्षात येईलच आपल्या.
आहे ना.
एकदमच सुंदररित्या आपल्याला जे काय झालेलं दिसतंय सेटिंग ते एकदमच चांगलं झालेलं दिसतंय.
सांगू इच्छितो का माझा अनुभव आहे का मी ज्यावेळेस दुसरी खतं वापरून बघितली त्यावेळेस bhusampanna वापरलं नाही, त्यावेळेस मला सेटिंगला, फुगवणीला, सगळ्या गोष्टीला म्हणजे ते हे करावं लागलं, त्याचं स्ट्रगल करावं लागलं आणि याचा अनुभव मला आला.
स्ट्रगल करावं लागलं.
त्याच्यामुळं मला शेतकऱ्यांना माझा असा प्रामाणिकपणे सल्ला आहे का आपण सर्वांनी bhusampanna अवश्य वापरावं. त्याच्याबरोबर त्यांची जे आपली इतर जे औषधे गोल्ड फॉर सॉईल हे तर वरदानच आहे त्या बाबतीत. ही जी काळोखी दिसते त्याचं कारणच गोल्ड फॉर सॉईल आहे, कारण लोकांपेक्षा वेगळं मी तेच केलेलं आहे.
बरोबर,
ते कंटिन्यू ॲप्लिकेशनमुळे ही काळोखी आणि एकदम असं झाड असं फ्रेश दिसतं.
नक्कीच दिसतंच आहे आपल्याला जे काय आहे ते,
हां, आणि त्याचे इफेक्ट दिसतात. विशेष करून म्हणजे फूट पण ज्याला नाही, म्हणजे फूट पण होत नाही, म्हणजे याच्या अर्थी झाड तेच दाट होतं. गाठीचा स्ट्रोक एकदम एकदम टेरिफिक असतो.
काय दिसतंच आहे ना आपल्याला इथे,
हे पहा, म्हणजे म्हणजे जेणेकरून पुढून आपल्याला फुगवून मिळण्यासाठी चांगल्या पद्धतीने मदत होईल.
काय दिसतंच आहे. नक्कीच. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे काही सेटिंग झालेलं आहे तुमचं ड्रॉपिंग 1 ते 2% असेल फक्त,
ड्रॉपिंग म्हणजे जे मुकफळ असेल किंवा जे पार पार कमजोर आहे तेवढंच पडलं, बाकी कुठलंही पडलेलं नाही.
तेवढंच पडलंय, अदरवाईज पडलेलं पण दिसत नाही, सर्व नर पडलेले दिसत.
हा, नर पडलेली.
आता खाली जरी आपण पाहिलं तर जास्त लाल पण आपल्याला दिसत नाही, जे दिसतंय ते सर्व.
नराबरोबर जे काही माद्या आल्या त्या सगळ्या सेट होऊन गेलेल्या आहे आज. म्हणजे नंतर जे निघतंय ते एक्स्ट्रा तोडावं, बहुतेक तोडावं लागणार अशी परिस्थिती.
हा म्हणजे तुम्हाला थिनिंग करावं लागेल, बरेचसे फळं काढून पण टाकावे लागू शकतात गरजे म्हणजे जे
हां, थिनिंग करा. तसं झाड ते टोटल सहन करू शकतो, पण साधारण आमचा विचार आहे 300-350 फळं पकडायची.
नक्कीच सफिशियंट राहतील झाडाच्या हिशोबाने.
हां हां, 350.
नक्कीच. Thank you.